नमस्ते माझ्या परिवारांनो, आज मी monaco बिस्किटपासून चाट बनवणार आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य कांदा, टमॅटो, कोथिंबीर आणि बटाटा उकडून घेतलेले, शेव, दही, शेव घेतलेली आहे. हे बघा, ही बारीक शेव आहे. तर बटाटा उकडून घेतला आहे मी, तर हे सोलून घेते आणि असे बारीक बारीक कापून घ्या, बारीक बारीक छोटे छोटे. आपण बऱ्याचदा चाट खातो, पण ही बनवून बघा चाट आणि खाऊन पण. तर ही दह्यात साखर टाकली मी अर्धा चम्मच, काळी मिर्च पावडर आणि जिरा पावडर, मिरची पावडर, सगळं मी प्रमाणात थोडं थोडं टाकलं मी. आणि हे मीठ, चिंचेचं चटणी नाही घेतली मी. प्रत्येक वेळेस आपण चाटमध्ये चिंचेची चटणी वापरतो, पण मी दह्यामध्ये सर्व मसाले मिक्स केलेत. हे असे सगळे बिस्किट लावून घ्या, monaco biscuit, आणि त्याच्यावर हे उकडलेले कापलेले बटाटे टाकून घ्या. हे असे, हे बघा, असे टाकून घ्या सगळीकडे बटाटे. थोडंसं मीठ पण टाका, कारण बटाट्यामध्ये मी मसाला किंवा मीठ काहीच टाकलं नाही, तर वरून टाकलं तर अजून थोडीशी टेस्ट चांगली येईल, चव येईल. आणि हे सगळं मिश्रण आहे दह्यामध्ये आपण जे मसाले टाकलेले, हे पण वरून टाकून घ्या थोडं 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 थोडं. खूप जास्त पण नाही की असे जास्तच भिजतील बिस्किटं, गळून जातील नाही तर. हे असं टाकून घ्या सर्व याच्यावर थोडं थोडं. वरून हा कापलेला कांदा आहे, बारीक कांदा कापलेला घ्या. एक कांदा घेतला आहे मी एक प्लेटीसाठी. एक टमाटर हे पण टाका असं वरून बारीक बारीक कापलेलं. बघा किती छान दिसायला लागला कलर. वरून शेव टाका अशी. हे बघा, सुंदर चाट झाली आपली बघा छानपैकी, घरातली कमी खर्चात. वरून कोथिंबीर टाका, खूप छान होती. बघा अशी सुंदर दिसते, कलरफुल. छोटेसे भुकीसाठी नक्की ट्राय करा. बाय.